अरे एकच दादा, Surya दादा. Surya दादा म्हणजे Runs चा वादा. मित्रांनो, काल मुंबई इंडियन्स आणि पंजाब किंग्सची जी मॅच झाली ती मुंबई इंडियन्सने कालची मॅच हरली. मुंबईकडून ना त्यांची बॅटिंग चालली ना त्यांची बॉलिंग चालली. बॅटिंगमध्ये त्यांचे कोणीही रन करू शकलं नाही, सगळेच लवकर आउट झाले. एकच प्लेअर जो उभा होता तो म्हणजे Suryakumar Yadav. Suryakumar यादवने कालच्या मॅचमध्ये थर्टी नाईन बॉलमध्ये फिफ्टी सेवन रन्स केले आणि तो एकटा बॅट्समन होता ज्याने फिफ्टी प्लस स्कोअर केला, बाकी कुणीही रन्स करू शकले नाही. आणि काल जेव्हा त्याने फिफ्टी सेवन रन्स केले तेव्हा त्याने I P एलचा स्वतःचा एक रेकॉर्डसुद्धा मोडलेला आहे. एक नवीन रेकॉर्ड त्याने आता आपल्या नावावर केलेला आहे. I P एलच्या या सीझनमध्ये Suryakumar यादवने सिक्स फोर्टी रन्स केलेले आहेत. आतापर्यंत सिक्स फोर्टी रन्स केलेले आहेत आणि हा त्याचा I P एलच्या एका सीझनचा हायेस्ट स्कोर आहे. एका सीझनमधला हा त्याचा हायेस्ट स्कोर आहे. याआधी त्याने सिक्स हंड्रेड रन्स केले होते एका सीझनमध्ये. आता त्याने सिक्स फोर्टी रन्स केलेले आहेत आणि अजून प्लेऑफचे मॅचेस बाकी आहेत. त्यामुळे त्याने आपला हायेस्ट स्कोर, एका सीझनचा हायेस्ट स्कोरचा जो रेकॉर्ड होता त्याने स्वतःचा रेकॉर्ड आता मोडलेला आहे. सध्या तो थर्ड पोझिशनला आहे. या सीझनच्या तो जे टॉप स्कोरर आहेत, या सीझनचे टॉप स्कोरर, तो सध्या थर्ड पोझिशनला आहे. Suryakumar यादवकडे यावेळेस ऑरेंज कॅप घेऊन जाण्याचे बेस्ट चान्सेस आहेत. मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला शेअर करा, लाईक करा.